नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहतो 27 डिसेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा विचार केला, उत्तर भारतामध्ये ज्या WDच्या प्रभावामुळे मैदानी जो भाग असेल या भागामध्ये हलक्या, काही भागामध्ये मध्यम सरी पडतात. याचबरोबर जो हिमालयाचे जे रांगा असेल, पर्वती भाग असेल या भागामध्ये आपल्या बर्फवृष्टी आपल्याला पाहायला मिळतात. याच WDच्या प्रभावामुळे राज्यभरामध्ये काही भागामध्ये आपल्याला मध्यम सरी व काही भागामध्ये आज गारपीट होण्याचीही दाट शक्यता आहे. हा जो व्हिडिओ आहे हा मात्र मी एक दिवस अगोदर रेकॉर्डिंग केल्यामुळे याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये चेंजेस होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अरबी समुद्राचा जर विचार केला तर अरबी समुद्रामधून ही गुजरात याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सातत्याने बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा होत आहे. याचबरोबर उत्तरेकडून दक्षिणेला वाऱ्यांचा जो प्रभाव आहे तो अधिक वाढलेला आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरात जे कमी दाबाचे क्षेत्र तयार झालं होतं त्याचा जो प्रादुर्भाव असेल तो पूर्णपणे संपलेला आहे. मात्र ढगांची स्थिती त्या ठिकाणी अजूनही स्थित आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामधूनही बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा राज्याच्या दक्षिण भागाला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या 24 तासामध्ये पावसाचा जोर काहीसा वाढण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा विचार केला, याचबरोबर गारपिटीचा विचार केला व वाऱ्याचा विचार केला, वाऱ्याचा स्पीड ही 30 ते काही भागामध्ये 40 किलोमीटर प्रति तास एवढं राहण्याची शक्यता आहे व काही भागामध्ये लाईटिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम मराठवाड्याचा जर विचार करा, मराठवाड्याचा संपूर्ण उत्तरेचा भाग जो असेल या भागामध्ये सर्वाधिक पावसाची शक्यता आहे, काही भागामध्ये गारपीटची शक्यता आहे. तर संभाजीनगरचा जर पाहिलं तर संभाजीनगर संपूर्ण जिल्ह्यामध्ये हलक्या, काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर जो वैजापूर, गंगापूर, खुलताबादचा मध्यवर्ती भाग जो असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर जालनाचं जर पाहिलं, जालनाचा दक्षिण भाग असेल परतूर, अंबड, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचं पैठण या भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. याचबरोबर जालना, मंठा, बदनापूर, याचबरोबर जाफराबाद, भोकरदन या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या भागामध्ये ही 1 ते 2 ठिकाणी गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. तसेच परभणी याचबरोबर हिंगोलीचा जो पश्चिम भाग असेल जिंतूर, सेवगाव, सैलू, पाथरी, मनवा या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र जो दक्षिण भाग असेल बसमत असेल, परभणी आणि सोनपेठ, गंगाखेड या भागाने मात्र फक्त हलक्या सरी पाहायला मिळू शकतो. याच काही भागाने फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर बीडचा विचार केला, बीडमध्ये सर्वाधिक पावसाची शक्यता जास्त आहे, मात्र काही भागामध्ये गारपीट होण्याचीही शक्यता आहे. त्याच्यामध्ये देवराई असेल, याचबरोबर कसर असेल, आष्टी असेल, पाटोदा, बीड या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच जो दक्षिण भाग असेल काजी, दरोड, पारली, अंबेजोगाई या भागामध्ये मात्र हलक्या सरी व काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर धाराशिवचा विचार केला, धाराशिवचा जो उत्तर भाग असेल कळंब, तसेच वाशी, भूम आणि पारंडा या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. याचबरोबर जो दक्षिण भाग असेल लोहारा, उमरगा, तुळजापूर आणि उस्मानाबाद तालुक्याचा दक्षिण भाग या भागामध्ये शक्यतो करून ड्राय weather राहू शकतं, मात्र काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर लातूरचा पाहिला, लातूरचा उत्तर भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. नांदेडचा जो उत्तर भाग असेल किनवट, मोहोळ, याचबरोबर हदगाव आणि हिमायतनगर या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतो. मात्र जो दक्षिण भाग असेल या दक्षिण भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण 1 ते 2 ठिकाणीच पाहायला मिळू शकतं. बरोबर, विदर्भाचा जर विचार करा, विदर्भाचा जो संपूर्ण पश्चिम भाग जो असेल बुलढाणा, अकोला, वाशिम याचबरोबर अमरावतीचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये सर्वाधिक पावसाची शक्यता जास्त आहे. काही भागामध्येही लाईटनिंग थंडरसहित 1 ते 2 ठिकाणी आपल्याला गारपीट होण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर चंद्रपूर गडचिरोलीचा दक्षिण भाग जर पाहिला, अहेरी, ब्रह्मगड आणि इटापल्ली या भागामध्ये आपल्याला 1 ते 2 ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. याचबरोबर भंडारा, गोंदिया या भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. काही भागामध्ये फक्त तुरळक स्वरूपाचा पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये जळगावचा जो पश्चिम भाग जो असेल पारोळा, अळमनेर, याचबरोबर चाळीसगाव, भडगाव या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, तसेच संपूर्ण पश्चिम पूर्वेकडील भाग जो असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच धुळ्याचा विचार केला, साक्री, सिंदखेड याचबरोबर धुळे तालुका या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. अन्यत्र मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर नंदुरबारचा विचार केला, नंदुरबारचा उत्तर जो भाग असेल अक्कलकुवा, अरणी या भागामध्ये ढगाळ वातावरण 1 ते 2 ठिकाणी लाईटन पडू शकतं. मात्र जो दक्षिण भाग जो असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता. नाशिक जिल्ह्याचा विचार केला, नाशिकचा येवला, नंदगाव, मालेगाव, देवरा हा जो भाग जो असेल या भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र जो पश्चिम संपूर्ण भाग जो असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पण पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, सर्वप्रथम अहिल्यानगरचा जर पाहिलं तर पाथर्डी, शेवगाव, नेवासा या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी गारपीट होऊ शकतं. काही भागामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासही पावसाची शक्यता अधिक आहे. याचबरोबर राहुरी, त्या अकोला, संगमनेर, श्रीरामपूर, याचबरोबर नगर असेल, पारनेर असेल, श्रीगोंदा, कर्जत या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर पुणे जिल्ह्याचा विचार केला, पुणे जिल्ह्यात पुरंदर असेल, बारामती, दौंड, शिरूर या जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर जो संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल मावळ, खेड, अंबाजोगाई, याचबरोबर जुन्नर, वेल्हे, मुळशी या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं व झाला पाऊस तर एकदम तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सोलापूरचा जर विचार केला, सोलापूरचा जो उत्तर भाग असेल करमाळा, म्हाडा, बार्शी या भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर माळशिरसचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्येही आपल्या ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर साताराचा संपूर्ण जिल्हा या भागात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र पाऊस जर झाला तो फक्त घाटमाथ्यावरती होण्याची शक्यता. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगलीचा जो पश्चिम भाग जो असेल शिराळा असेल आणि वाळवा असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. अन्यत्र मात्र हवामान स्वच्छ आणि कोरडे राहण्याची शक्यता आहे व काही भागांमध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूरचा जर पाहिलं, कोल्हापूरचा जो घाटमाथ्याचा भाग जो असेल बावडा असेल, याचबरोबर भुदरगड असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणात संपूर्ण जो भाग जो असेल रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर रायगड, मुंबई असेल, ठाणे असेल, पालघर असेल या भागामध्ये पावसाची शक्यता अजिबात नाही. झाला तर फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं 27 तारखेला राज्याच्या काही भागामध्ये हेलस्टॉर्म होण्याची शक्यता म्हणजे गारपीट होण्याची शक्यता IMDच्या हवामान खात्याने व्यक्त केला आहे. सर्व 27 तारखेचा जर विचार केला जळगाव, धुळे, याचबरोबर जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, नाशिक घाटमाथ्याचा भाग असेल आणि अहिल्यानगर असेल या भागामध्ये <clears throat> गारपीट व काही भागामध्ये वादळी वाऱ्याचा इशारा देण्यात आला आहे. याचबरोबर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड, पुणे असेल, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग असेल आणि नाशिकचा काही भाग असेल या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये हे वादळी वाऱ्यासह काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, याचबरोबर कोल्हापूर आणि संपूर्ण घाटमाथ्याचा भाग या भागामध्येही काही ठिकाणी 1 ते 2 ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपाचा पाऊस व काही भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता IMD खात्याने व्यक्त केली आहे. हे होतं उद्याचं दिवसभराचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.